नमस्कार व्ह्युअर्स, श्री Swami Samarth. Vijaya 's lifestyle या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपल्या आजचा व्हिडिओ असणार आहे नक्कीच अक्षय तृतीयावरती आणि अक्षय तृतीयाचे महत्त्व काय आहे, अक्षय तृतीयाला काय दान करावे आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी कुठल्या गोष्टीची खरेदीदारी करावी आणि हे सर्व केल्याने आपल्या जीवनामध्ये काय बदल होतात, हे सर्व काही आपण आपल्या आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Vijaya 's lifestyle या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री Swami Samarth. चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर अक्षय तृतीया म्हणजेच तिच्या नावामध्येच अक्षय असं आहे. तर मित्रांनो, अक्षय म्हणजे शाश्वत, अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होऊ शकत नाही असा जो अनंत आहे, शाश्वत आहे, अविनाशी आहे, ते म्हणजे अक्षय. आणि अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. तर या दिवशी म्हणजे हा मुहूर्त एवढा शुभ असतो की या दिवशी कुठल्याही शुभ तारखेचा किंवा शुभ दिवसाचा आपल्याला गरज नसते. हा सर्वात एक शुभ मुहूर्त असतो. तर ह्या दिवशी बरेचसे लोक आवर्जून सगाई म्हणजे एंगेजमेंट, म्हणजे आपण त्याला साखरपुडा म्हणतो मराठीमध्ये, साखरपुड्याचा कार्यक्रम, लग्न, तसेच गृहप्रवेश म्हणजे असे विविध शुभ कार्य ह्या तिथीवरती लोक आवर्जून करत असतात. जर ह्या तिथीवरती कुणाचा शुभ विवाह झाला तर असं मानतात की अक्षय तृतीयेच्या दिवशी होणाऱ्या गोष्टी ह्या अनंत आहे, त्या कधी न संपणाऱ्या असतात. म्हणून अक्षय तृतीयेला आवर्जून आपण शुभच कार्य करायला हवे. जर आपण अक्षय तृतीयेला अशुभ कार्य करत असेल तर तेही आपल्या आयुष्यामध्ये अनंत हे राहत असतात. त्यामुळे आपण या दिवशी होईल तेवढे शुभ कार्य करायचे आणि या दिवशी आपण दान करायचं असतं. हा सण विशेषतः आपल्याकडे पितरांसाठी मानला गेलेला आहे की आपल्या घरातले जे कोणी व्यक्ती स्त्री किंवा पुरुष मृत झालेला असतात, आपण त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या फोटोचे पूजन वगैरे करून आणि त्यांच्या नावाने दुसऱ्याला जेवायला हे घालत असतो, म्हणजे अन्नदान करत असतो. तर ह्या दिवशी असं म्हणतात की आपण आपल्या पितरांना तृप्त करत असतो, मग आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. तसंच हा मुहूर्त खूप शुभ असल्यामुळे याच्या ह्या दिवशी लोक आवर्जून लग्न, साखरपुडा वगैरे, गृहप्रवेश वगैरे अशा सर्व गोष्टीही करतात. आणि ह्या दिवशी खरेदी करायला पाहिजे ते म्हणजे सोने आणि चांदी. सोने चांदी आवर्जून खरेदी करायला पाहिजे. तर सर्वांना सोने चांदी खरेदी करणं तर शक्य नसेलच. आता तर आपल्याला माहिती आहे सोन्याचे भाव वगैरे पण खूप वाढले आहे. तरी आपल्याला असं वाटत असेल की आपल्याकडनं जी काही एखादी शुभ गोष्ट आपण खरेदी करायला पाहिजे, एखादी चांगली गोष्ट, मग एखाद्या वेळेस आपण देवासाठी तांब्याचं ताट वगैरे हे घेऊ शकतो जर सोन्याचं नाहीच घेणं झालं तर. असं म्हणजे आपण या दिवशी जे काही आपल्याला पॉझिटिव्हिटी किंवा सकारात्मक एनर्जी देते त्या गोष्टी आपण या दिवशी नक्कीच करायला पाहिजे, खरेदी करायला पाहिजे. तदनंतर मग आपण दान काय करायचं, दान आपण करायचं की आपण बघतो की अक्षय तृतीयेला आपल्या घरामध्ये परंपरेनुसार एका चौरंगावरती पांढरे वस्त्र अंथरून त्यावरती एका एका पत्तरवाळीवरती किंवा ताटामध्ये आपण गव्हाचे रास टाकत असतो आणि त्यामध्ये ठेवत असतो. आपण ज्याला मात मातीची केळी म्हणतो, मातीची जी केळी असते तो मातीचा मटका. आणि तर नंतर आपल्या घरातली जर कोणी पुरुष मंडळी मृत झालेली असेल तर मग आपण एक छोटासा मातीचा मटका ठेवतो, त्याला कर असं म्हणतात. केळी किंवा कर आपल्या घरात जे काय पूजत असेल त्याचं पूजन करायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं, ते गळ्यापर्यंत त्या मटक्याच्या भरायचं, त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षता टाकायच्या आणि ते मटका पूजनानंतर दुपारी त्याच दिवशी सायंकाळपर्यंत कधीही दान करायचा, ब्राह्मणाला किंवा कोणालाही दान करायचा, कारण की त्यातलं ते एक पाण्याचं एक साधन साधन आहे, त्यामुळे कोणाची तहान भागल्या जाते आणि आपल्याला पुण्य हे लाभत असतं. आणि याच दिवशी आपण ब्राह्मणाला दान दक्षिणाही दान करू शकतो. भगवंताला पिवळे वस्त्र दान करा, कारण की आपल्याकडनं सोनं वाणं होणार नाही किंवा सोनं खरेदी घेणं होणार नाही, सगळ्याकडनं होणार नाही, ज्याच्याकडनं होईल त्याच्याकडनं होईल. तर पिवळे वस्त्रही आपण दान करू शकतो. खोबरं, गूळ, पीठ आणि चण्याची डाळ ही आपण आवर्जून कोणाला दान करू शकतो. यातील आपल्याला जे शक्य असेल तेच दान करा, सर्वच दान करा असं अनिवार्य नाहीये. पण असं म्हणतात की या दिवशी कमवलेलं पुण्य किंवा पाप हे अक्षय असतं, त्याचा कधी क्षय होत नाही. आपल्या जीवनातील सर्व गोष्टी ह्या केव्हा ना कधी संपत असतात, पण ह्या दिवशी केलेले कार्य हे संपत नाही. म्हणून या तिथीवर आपण आवर्जून शुभ कार्य करायचं, दान धर्म करायचा, म्हणजे आपले जे पुण्य आपण कमवू त्याचा कधी क्षय होणार नाही. आणि असं म्हणतात की या दिवशी केलेले कामं खूप शुभ असतात, म्हणून या दिवशी आपण खूप चांगले चांगले कामं करायला हवे. आपण जर अक्षय तृतीयेच्या पावन मुहूर्तावरती औषधी वनस्पतींची लागवड केली तर त्याही वनस्पती अक्षय राहतील आणि म्हणजे त्यांची दिवसेंदिवस उन्नती होत जाईल. आणि औषधी वनस्पती हे आपल्यासाठी खूप लाभदायी आहे. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं म्हणजे अक्षय तृतीया हा खूप पावन मुहूर्त असल्यामुळे ह्या दिवशी होईल तेवढे शुभ आणि चांगले कार्य करायचे आहे. तर तुमच्याही हिशोबाने याच्याही व्यतिरिक्त जे काही चांगले चांगले कामं असतील ते नक्कीच आवर्जून या मुहूर्तावरती करा आणि पुण्य कमवा. आणि असं म्हणतात की गोरगरिबाला दान धर्म करणं तर अक्षय तृतीयाच काय, पण आयुष्यात कधीही कुठ कधीही कुठल्याही क्षणी जर कधी आपण गोरगरिबाला अन्नदान वगैरे किंवा जीवनावश्यक गोष्टी दान केल्या तर नक्कीच आपल्याला पुण्य हे मिळत असतं. पण ही तिथी खूप अतिशय शुभ आहे. तर अदर डेजला तुम्ही करत असाल किंवा नसाल, पण या दिवशी होईल तेवढं दान करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. मनोभावे आपल्या पितरांची सेवा वगैरे करा, दानही करा आणि काही खरेदीही करा आणि वृक्ष लागवडही करा. आणि अजूनही तुम्हाला याच्याही व्यतिरिक्त काही माहीत असेल तर नक्कीच तेही करा. आणि या दिवशी पूजन करायचं असतं ते म्हणजे वैभव स्वरूप वैभव लक्ष्मी स्वरूपातील माता लक्ष्मीचं आणि भगवान विष्णूचं. कारण की या दिवशी जर आपण मातेचं पूजन मनोभावे केलं तर आपल्यावरती अखंड लक्ष्मी कृपा प्राप्त होते. आणि माता लक्ष्मीला जर प्रसन्न करायचं म्हटलं तर आपल्याला माहितीच आहे, आपल्याला पहिले प्रथमतः कोणाला प्रसन्न करावं लागतं? भगवान नारायणाला. भगवान नारायणाला जर आपण प्रसन्न केलं तर माता लक्ष्मी ही आपोआपच आपल्याकडे खेचून येत असते. तर या दिवशी कुबेर देवताचंही आपल्याला पूजन करायचं आहे. आपण माता लक्ष्मी, भगवान विष्णू तसेच कुबेर देवता यांच्या फोटोंचंही पूजन करायचं आहे. आणि आपण जे पितरांची सेवा करणार आहोत, जो आपण कर आणि केळीचं पूजन करणार आहोत, ते देवघरापासून थोड्या अंतराने दक्षिण दिशेला त्याची स्थापना करावी. बारा वाजेच्या आत आपल्याला हे करायचं आहे. आपलं तसं तर दहा तारखेला आपलं दहा मे रोजी आपली हे सुरू होणार आहे, आखाजी आखाजी ज्याला म्हणतात आपण, अक्षय तृतीया सुरू होणार आहे. तर बारा अकरा तारखेला संपणार आहे अडीच वाजता, पण त्याची सुरुवात ज्या दिवशी होते त्या दिवशी पूजन हे करावं लागत असतं, म्हणून आपण आखाजी ही दहा तारखेला साजरी करणार आहोत. ती सकाळी चार वाजेपासून सुरू होणार आहे. आणि शक्य झाल्यास या दिवशी सूर्योदयापूर्वी गंगा स्नान केलेलं अतिशय शुभ असं मानलं जातं. तर नक्कीच लक्ष्मीनारायणाचं पूजन करा, कुबेर देवताचं पूजन करा, आपल्या पितरांची सेवा करा. पितरांसाठी आपल्याकडे सीझन वाईज असलेले फ्रुट्स म्हणजे आपले आंबे, तर आमरस, पुरणपोळी वगैरे हे तर सर्वाकडेच असतात. तुमच्याकडे काही वेगळं असेल तर तो गोडाचा नैवेद्य बनवा. वृक्ष लागवड वगैरे जे काही मी बोलले ते सर्व काही शुभकार्य करा. आणि अशा प्रकारे मित्रांनो सर्वांनी खूप हर्ष उल्हासाने अक्षय तृतीया ही साजरी करा. आणि कोणाला अखंड आपला विवाह टिकावा किंवा आपलं प्रेम अखंड राहावं असं वाटत असेल तर त्याने नक्कीच या शुभ मुहूर्तावरती लग्न वगैरेही करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.